समस्त ढगे व रांगोळे परिवाराच्या वतीनं आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी शुभांगी सौभाग्यवती सुनीता व श्री शंकर एकनाथ ढगे, राहणार ढोकराई फाटा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांची कन्या व चिरंजीव सौरभ सौभाग्यवती संगीता व श्री दत्तात्रय भीमा रांगोळे, राहणार बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव यांचा साखरपुडा व हळदी समारंभ सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता विवाहस्थळी, तसेच यांचा शुभविवाह सोहळा मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या शुभप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ जिजाई लॉन्स, लोणी व्यंकनाथ नगर, दौंड रोड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक समस्त ढगे परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.
हे फुला संग नाचताना रंग.